तर नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भगिनींनो, आज लाडकी बहीण योजनेच्या विषयी तुम्हाला आज मी माहिती देणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जर थांबला आहे का, जर थांबलेला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहून घ्या. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप माहिती जी आहे ती रिकवर करून देणार आहे. तर व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. बरेचसे लोक आहेत, त्या लाडक्या बहिणी आहेत ज्या व्हिडिओ पाहतात, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाहीत. तुमची एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुमची एक लाईक आमचं आयुष्य घडवून देईल. तर भगिनींनो आणि भक्तांनो, तुम्ही फक्त एक लाईक नक्की करा आणि चला तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तर नमस्कार सन्मानित भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील करोडो महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जातो. मात्र सध्या एका मोठ्या समस्या समोर आली आहे. राज्यातील जवळपास 10 ते 12% महिलांना नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे. जर तुम्हाला ही पैसे नाही मिळाले तर किंवा नसतील मिळाले तर हा लेख तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा लेख म्हणजे हा ब्लॉग मी जो बनवत आहे हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तुमचा हप्ता का थांबला, eKYCमध्ये नेमकी काय चूक झाली आहे, आता तो हप्ता परत कसा मिळवायचा याची सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर हप्ता न मिळण्याचे मुख्य कारण म्हणजे तुमची KYC, eKYCमधील चूक असू शकते काही. तर अनेकांच्या अर्जाच्या स्थितीमध्ये स्टेटस सध्या रिजेक्टेड असे दिसत असून रिमार्कमध्ये eKYC government असा उल्लेख याचा अर्थ असा होतो की तुम्ही सरकारी नोकरी आहात. पण जर तुम्ही सरकारी नोकरीत नसाल आणि तरीही असा मेसेज येत असेल तर ही चूक तुमच्याकडून eKYC करताना झाली आहे. अजून एकदा हा व्हिडिओ समजून घ्या. जर अनेक अर्जाच्या स्थितीमध्ये स्टेटस सध्या रिजेक्टेड असे दिसत असून जर असे दिसत असेल तरीसुद्धा रिमार्कमध्ये eKYC government employees असा उल्लेख आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्ही सरकारी नोकरीमध्ये आहात, यासाठी पण तुमचा काही प्रॉब्लेम रिजेक्टेड असू शकतो आहे. पण जर तुम्ही सरकारी नोकरीत नसाल आणि तरीही असा मेसेज येत असेल तर ही चूक तुमच्या eKYCमध्ये झाली आहे असं समजून जा. तर eKYCमधील आता खालील त्यापैकी आपण eKYC करताना झालेल्या चुका समजून घेऊया. नंतर eKYCमधील प्रश्न आणि काय निवडावे आवश्यक होते आणि झालेली चूक ही एक जाणून घेऊ आपण. तर कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी नाही आहेत किंवा निवृत्तीने घेत नाही आहेत तर काय निवडणे, येस किंवा नो. तर झालेली चूक अनेकांना नाही म्हणायचं आहे, नाही निवडलेले आहे.
तर यात भरपूर माहिती आहे, ती तुम्हाला मी सांगाल, पण तुम्हाला मी सांगल्याच्यानंतर तुम्हाला ती समजणार नाही. तर त्याच्याखाली अजून थोडी माहिती आहे, ते तुम्हाला मी देऊन जातो. तर eKYC सुधारण्याची संधी हुकली हो का? तर eKYC, तर राज्य सरकारने ज्या महिलांची eKYC चुकली होती त्यांच्यासाठी अर्ज सुधारणा एडिट करण्याची संधी दिली होती. ही मुदतवाढ 31 डिसेंबरपर्यंत होती. ज्या महिलांनी या कालावधीत आपला अर्ज दुरुस्त केला त्यांचे रखडलेले हप्ते जमा झाले आहेत. मात्र ज्या महिलांनी या मुदतीचा बदल केला नाही त्यांचा हप्ता आता पूर्णपणे थांबण्यात आलेला आहे. हप्ता परत मिळण्यासाठी आता काय करावे? तर महत्त्वाचे उपाय आहेत, तर ते या व्हिडिओतून जाणून घ्या. जर तुम्ही पात्र आहात, केवळ तांत्रिक चुकीमुळे तुमचा हप्ता लांब बंद झाला आहे, तर आता पोर्टलवर ऑनलाईन दुरुस्तीचा पर्याय उपलब्ध नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला खालीलप्रमाणे कृती करावी लागेल, जी मी सांगणार आहे. तर पंचायत समितीला भेट द्या. तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात जा. महिला व बाल विकास विभाग, पंचायत समितीमधील महिला व बाल विकास विभागाशी संपर्क साधा. कागदपत्रे सोबत तुमचे आधार कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर घेऊन जा. जर अर्जाची स्थिती तपासा. तिथे जाऊन अर्जाची स्थिती तेथील कर्मचाऱ्यांना तुमचा आधार नंबर देऊन स्टेटस तपासायला सांगा. नेमकं कोणत्या चुकीमुळे हप्ता थांबला आहे याची खात्री करा आणि लेखी अर्ज करा. जर तुम्ही खरंच पात्र असाल तर आणि चुकीचे सरकारी कर्मचारी म्हणून नोंद झाली असेल तर तिथे एक लेखी अर्ज घ्या आणि तुमच्या अर्जाची संख्या जास्त असल्यास प्रशासन याची दखल नक्कीच घेईल. तर लाडक्या बहिणींनो, ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच तुमच्या भावाला सपोर्ट आणि लाईक करायला विसरू नका. भेटू अशाच माहितीकरिता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.